बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्यावर जास्त विश्वास ठेवतो आणि नंतर लक्षात येतं की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवलाय ती व्यक्ती आपल्या बाबतीत काय विचार करत होती. तुमच्या बाबतीतही असं घडलंच असेल. जर तुम्हीही लोकांच्या बोलण्यावर सहज विश्वास ठेवून स्वतःची फसवणूक करून घेत असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. आज आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्याने काही मिनिटातच तुमच्या नात्याची सत्यता बाहेर येईल. तुम्ही केवळ एक मिनिटातच कोण खरं आणि कोण खोटं सहजच ओळखाल. खरेपणा ओळखण्यासाठी tips. पहिली टिप, तुमचा जोडीदार तुम्ही दोघे असताना प्रेमाने आणि आदराने बोलत असेल पण बाहेरच्या लोकांसमोर अहंकार दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो तुमच्यासोबत लॉयल नाही असे समजा. तुमच्या नात्यात खरेपणा नाही, तुमचं नातं हे खोट्या गोष्टींच्या आधारावर उभं आहे असं स्पष्ट होतं. दुसरी टिप, कोणतंही नातं पुढे नेण्यासाठी आदर सर्वात महत्त्वाचा असतो. तुमचा मित्र, boyfriend, girlfriend, नवरा बायको तुमच्याशी प्रेमाने बोलत नसतील आणि तुमच्या भावना यांच्याशी त्यांना काही घेणं देणं नसेल तर अशा नात्यात तुमचा वेळ गुंतवू नका. तुमच्या नात्यात तुम्हाला किंमत नाही असे यावरून स्पष्ट होतं. तिसरी टीप, जे लोक तुमच्यावर प्रेम करतात असे लोक तुम्हाला कायम तुमच्या चुका अधोरेखित करतात आणि ते सुधारण्यासाठी मदत सुद्धा करतात. पण जर तुमचा पार्टनर तुमच्यासोबत असताना केवळ तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींचाच उल्लेख करत असेल आणि तुम्हाला खुश ठेवायचा प्रयत्न करत असेल तर तुमच्या नात्यातील प्रामाणिकपणाच्या अभावाचं हे लक्षण असू शकतं. त्यामुळे अशा लोकांपासून अंतर राखा. चौथी टीप, नात्यातील खरेपणा ओळखायचा असेल तेव्हा तो लगेच ओळखता येत नाही, यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. जेव्हा तुमचा पार्टनर खराब मूडमध्ये किंवा रागावलेला असेल तेव्हा ते ओळखण्याचा प्रयत्न करा, कारण रागाच्या भरात माणूस नको असलेलं बोलून जातो आणि चुकीचा निर्णयही घेऊ शकतो. पण जर तुमच्याकडे अशी माणसे असतील जी कोणत्याही परिस्थितीत तुमची काळजी घेत असतील तर तुमचं नातं योग्य दिशेने सुरू आहे असे समजा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी My Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.